31/12/2025चा शेवटचा दिवस होता आणि आम्ही अशा प्रकारे साजरा केला. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आजच्या दिवशी असं काही मी खास बेत केला नव्हता. नॉर्मल आपलं डेली रुटीन जे बनवते तेच बनवलेलं. आमटी भात बनवलेला, भाकरी आणि मुळ्याची भाजी बनवलेली ह्यांना डब्यासाठी. ह्यांना डबा वगैरे दिला. म्हटलं की का मला पुढे अजून थोडंफार शूट करायचं होतं, काय काय लिहायचं होतं, नवीन वर्ष येत आहे त्याच्यासाठी प्री प्लॅनिंग करायचे होते. तर ते करण्यासाठी मी सर्व आवरून घेतलं, देवाची भक्ती करून घेतली आणि तेवढ्या वेळात मुलं गेलेले होते, खो खोला गेलेले, त्याच्यामुळे मला टाईम भेटतो थोडाफार शूट करण्यासाठी, शूट केलेलं एडिटिंग वगैरे करण्यासाठी. आणि हे दरवर्षी मी लिहित आलेले आहे, जसं की हे माझं तिसरं वर्ष असेल. हे गेल्या वर्षीचं मी तुम्हाला दाखवत आहे, 24 आणि 25चं. माझ्याकडे 3 वह्या आहेत. 3 वह्यांमध्ये मला जसं आठवेल किंवा जसं जसं मला जे काही लिहायची इच्छा होईल ते मी ह्या 3 वह्यांमध्ये लिहित असते थोडं थोडं करून. आणि असं नाही आहे की आज नवीन वर्ष होणार आहे उद्यापासून सुरू म्हणूनच मी लिहित आहे. तर मी जर का कधी रागात असेल, मला खूप जास्त वाईट वाटत असेल, रागात तर नाही मोस्टली, पण जास्त मला वाईट वाटलं असेल किंवा खूप आनंदात असेल, तर त्याही गोष्टी मी इथे ह्या वह्यांमध्ये नोटेड करून ठेवते. तर खूप छान वाटतं. तुम्ही हा छोटासा प्रयत्न करण्याचा नक्कीच प्रयत्न करत राहा. आणि मी जे मला लिहायचं होतं ते वरती देवाचं वगैरे नाव लिहिलं आणि मला जे नवीन सुरुवात करायची आहे 2026मध्ये त्याच्यासाठी मी प्रयत्न करत आहे लिहून ठेवण्याचा ॲटलिस्ट. आणि मला असं वाटतं की जर का आपण एखादी गोष्ट किंवा एखादी आपल्याला काही करायचं आहे ते पहिलंच नियोजन करून ठेवलं आणि आता नियोजन करून मी लिहितसुद्धा आहे, तर ते काम आपलं अर्धं तर पूर्णच झालेलं असतं, कारण आपण ते नोटेड करून ठेवलेलं असतं, कारण आपलं ध्येय असतो त्याच्या मागे पळायचं. तर आपण ते साकार करण्यासाठी त्याच्या मागे सतत प्रयत्न आपण सुरूच करत असतो. आणि ते जेव्हा आपण बघू तेव्हा आपल्याला असं वाटतं की हां बाबा माझं हे कंप्लीट झालं, हे कंप्लीट झालं, ते बघून आपल्याला खूप बरं वाटतं. असंच मी अर्धा एक तास लिहितच होती, मला वाटतं 2-3 पानं मी लिहिलेलीच असतील. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने 11:30 वाजता आम्ही लोकं खालच्या रूमवरती गेलो. तिथे आम्ही अशा प्रकारे केकचं सेलिब्रेशन केलेलं. म्हटलं सर्वजण आपापल्या घरामध्ये आज 31st आहे म्हटल्यावरती सर्वांनी आपापल्या घरामध्ये काहीतरी बेतच केलेला थोडाफार. म्हटलं म्हणजे मुलांचं 31st असं वेस्ट नको घालवायला, सुना सुना नको, म्हणून आम्ही केक आणलेला आणि केक कटिंग करून घेतला असं काकींच्या हातातून. आणि थोडेफार असे गाणे लावलेले टीव्हीला आणि इथे एन्जॉयमेंट चाललेली तुम्ही बघू शकता. Happy new year, happy new year सर्वांना. आणि तुम्हालासुद्धा माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे हॅपी न्यू इयर. तुमचं नवीन वर्ष सुखसमृद्धीचं जावो आणि तुम्ही खूप हेल्दी राहा. नवीन वर्षामध्ये तुम्ही तुमचे खूप सारे स्वप्न पूर्ण होऊ देत हीच मी प्रार्थना करेन. आणि अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेशन वगैरे केलं, थोडेफार डान्सेस वगैरे केले.
आणि तुमच्या सर्वांना मी thank you बोलेल की माझे 80 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत आणि 60 व्हिडिओज आपले झालेले आहेत. तर माझ्यासाठी 80 पण खूपच आहेत. ते तुमच्या आशीर्वादामुळे माझे 80 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. त्याच्यामुळे सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी धन्यवाद म्हणेन सर्वांना. आणि असा होता माझा आजचा दिवस आणि तुम्हाला पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि इथे तुम्ही बघू शकता, सर्वांनी डान्स केले आणि अद्विकचा हा फेवरेट डान्स आहे मलमपिता. तो तर त्याने, हा तर मला वाटतं त्याची तिसरी चौथी वेळ असेल, पण कधी केव्हाही डान्स करण्याचं म्हटलं ना की अद्विक तुला डान्स करायचा आहे आता सर्वांसमोर, तर त्याचं एकच गाणं असतं की मलमपिता. काय माहिती त्याला एवढा का का आवडतो हा डान्स. आणि हा त्याने न शिकवता हा त्याने केलेला आहे, हा त्याने स्टेजवरती पण केलेला आहे. त्याच्यानंतर इथे आमचं असं चाललेलं, मला तर काय डान्स वगैरे येत नाही, सवय नसल्यामुळे, विसर पडल्यामुळे काय स्टेप्स जमत नाहीत लवकरच. आणि असा होता माझा आजचा दिवस. Thank you आणि हॅपी न्यू इयर.